तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. एकतीस एकतीस सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार. मित्रांनो, हा परभणी जिल्ह्याचा बाजार आहे. तर तुम्हाला ह्या बाजार ह्या म्हैस बाजारामध्ये चार पाच महिन्यात लागलेल्या म्हैस तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, फक्त ह्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला लागलेल्या म्हैस दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, असे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आपला आकाश सूर्यवंशी ह्या यूट्यूब चॅनलवर. तर पाहू शकता समोर या दोन्हीला मित्रांनो संपूर्ण चार पाच सहा महिन्यापर्यंत म्हशी लागलेल्या भेट भेटून जातील तुम्हाला. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि फोन नंबर पण शेवटला देतो. म्हशीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, मी काकाच्या दावणीवर आलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो चार पाच महिन्याच्या म्हशी तुम्हाला तपासून भेटून भेटून जातील. चार पाच महिन्याच्या लागलेल्या म्हशी हात या दावणीला. क्वालिटी पाहू शकता, क्वांटिटी क्वांटिटी एक नंबर आहे. जाफर जाफर जातीच्या म्हशी आणि मुरा जातीच्या म्हशी भेटून जातील तुम्हाला या दावणीला. तर का काय सांगली होती तिची किंमत?
तिचे एकवीस, एक वीस.
एक लाख एक लाख वीस हजार का सांगायचे मित्रांनो, सांगायचे एक लाख वीस हजार रुपये आहे.
हा सांगायचे ते कमी जास्त
कमी रमी होईल कि किमतीमध्ये. फक्त तुम्हाला किमती पटपट सांगण्याचा प्रयत्न करतो. का हिची काय सांगली किंमत?
कशी होते
एक लाख वीस हजारच का हिची?
तिचे एक दहा,
एक लाख दहा हजार. या इथली का हिची काय सांगली?
तिचे पंच्याण्णव,
पंच्याण्णव हजार.
तिचे एक दहा, तिचे एक दहा, तिचे पंच्याण्णव, तिचे एक लाख.
एक लाख दहा हिची. हिची काय सांगली काका? इथली हिची एक लाख रुपयाची किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता संपूर्ण जाफर म्हशी आहेत या ठिकाणी. आता क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. हिची काय म्हणली हो?
उशी एकदाच
एक लाख दहा हजार. मित्रांनो, किंमत थोडी सांगायची सांगायची अलग आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर कमी रमी होईल सौद्यामध्ये. क्वालिटी पाहू शकता म्हशीची मित्रांनो, एकच नंबर आहे. तर तुमच्या पैसे लागलेल्या म्हशी भेटताना पाच सहा महिन्याच्या.
सगळ्या पाच महिने, चार महिने, पाच महिने, चार महिने तपासून भेटतात.
तुमचं नाव काय तुमचं?
अब्दुल समद.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहा तीस बत्तीस चार सव्वीस.
हा, तर किंमत थोडी कमी रमी होईल ना सौद्यामध्ये?
हो, समजा सौद्यामध्ये होईल ना कमी होईल सांगायची.
मित्रांनो, सौद्यामध्ये किंमत कमी रमी होईल. तर शेतकऱ्यासाठी ऑफर आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊन खरेदी करू शकता. आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये यांची दावण असते मित्रांनो. ला, ला, चार पाच महिने लागलेल्या म्हशीची दावण असते. तर पाहिजे असेल तर कमेंट करा आणि फोन नंबर दिला आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, कोणी चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आपले एकवीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तर असे सपोर्ट सपोर्ट करीत राहा मित्रांनो. तुम्हाला मी खूप दूरचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न करतो, दाखवण्याचा प्रयत्न करतो. खूप लांबचे बाजार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता खूप मोठा बाजार भरलेला आहे आपल्या पंडू परभणीचा खंडोबाशी म्हैस बाजार. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, आता आपण या दावणीच्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. रायमाळे यांच्या दावणीला आलेला आहे. यांच्या दावणीला मित्रांनो जाफर म्हशी आहेत सध्या उपलब्ध. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. संपूर्ण या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो, गॅरंटीच्या म्हशी असतात. तर कोणाला गाभण्या म्हशी पाहिजे असेल आणि विलेल्या म्हशी पाहिजे असेल तुम्हाला भेटून जातील तुम्हाला या दावणीला. तर संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर दाई सांगा ना मला एकदा किंमत याची, या म्हशीची काय किंमत आहे? दीड लाख रुपये किंमत सांगा मित्रांनो. तर पाहू शकता हिच्या खाली काय आहे आता, हिच्या खाली काय
हिचे एक ऐंशी, हिचे एक ऐंशी सांगले.
या दोन्हीची मित्रांनो एक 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 लाख ऐंशी हजार, एक लाख ऐंशी हजार. आणि हिच्या खाली काय म्हणली?
हिच्या खाली वगैरे हिच्या खाली
वगार आहे. आणि हिच्या खाली काय म्हणली? दोन्हीच्या खाली मित्रांनो वगार आहे. तर पाहू शकता दोघीला दूध काय चालू आहे?
हा, नऊ नऊ लिटर चालू आहे, कच्चं दूध
हिला नऊ नऊ लिटर चालू आहे का कच्चा? आणि हिला दोन्हीला नऊ नऊ आहे का?
कच्चं दूध आहे नऊ.
तर मित्रांनो दोन्हीला पण नऊ नऊ लिटर दूध चालू आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण विचारतो. दोन्हीच्या खाली वगार आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. पाठीमागून तुम्हाला आडलची क्वालिटी दाखवतो, आज समोरून तुम्हाला किंमत विचारतो आणि पाठीमागून दाखवतो आडलची क्वालिटी या दावणीच्या म्हशीची. तिची काय म्हणली?
ही गाभण आहे, दोन लाख ऐंशी, दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजाराची म्हैस आहे मित्रांनो, समोर पाहू शकता या दावणीला. आणि गाभण आहे, किती महिन्याची गाभण आहे आता?
आता यायला झाली दोन, एक दोन दिवस घेत.
एक दोन दिवस घेईन मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे.
ही गाभण आहे,
ही गाभण आहे. हिची काय म्हणली किंमत?
हिचे का एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार का?
हम्म.
गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो.
ही
ही गाभा गेलेली आहे का आता? गावरान गेलेली आहे का ही? हिचा आहे का हे? हिच्या खाली काय वगैरे मित्रांनो?
वगार आहे.
गावरान आहे ना ही?
हो, गावरान.
गावरान जातीची म्हैस आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो शेवटला. दूध काय चालू आहे आता? तीन तीन लिटर दूध चालू आहे.
पहिला रो आहे, पहिला रो.
पहिला रू आहे, तीन तीन लिटर दूध चालू आहे. तर पाठीमागे आडलेलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण म्हशीची आडलेलची क्वालिटी पाहू शकता. किमतीमध्ये थोडं कमी रमी होईल ना? किमतीमध्ये मित्रांनो थोडं कमी रमी होईल. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आडलची एकच नंबर आहे. या दोन्हीच्या खाली मित्रांनो वगारी आहेत. नऊ लिटर नऊ नऊ लिटर दूध चालू आहे. दोन लाख ऐंशी हजार ना दोन्हीचे मित्रांनो, एकीचे दोन लाख ऐंशी हजार रुपये भाव आहे. तर स्वतः कमी रमी होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा.
नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासष्ट पंधरा सोळा.
हां, तर मित्रांनो ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भाव भावामध्ये सौद्यामध्ये भाव कमी रमी होईल. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. मित्रांनो आपले एकवीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर असंच सपोर्ट करीत राहा मित्रांनो. तुम्हाला खूप दूरचे व्हिडिओ मी आपल्या Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला सांगण्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता आपण आता ह्या दावणी आलेल्या आहेत. या दावणीच्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत, तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या दोन्ही पण म्हशी त्या दावणीच्या आहेत. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही पाठीमागून. तर मित्रांनो तुम्हाला टॉप क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल तुम्हाला ह्या दावणीला यावंच लागेल मित्रांनो. परभणीमध्ये यांची दावण खूप चांगली असते.
पाहू शकता मित्रांनो दावणीच्या म्हशी, टॉप क्वालिटीच्या मध्ये म्हशी आहेत मित्रांनो. जाफर जातीच्या म्हशी आहेत.
गिराकी कमी जास्त
अडल्टची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
तिथं दोन्ही मांड्याच्या मागे मागं तिथे मोदी काय ते
या दावणीच्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो.
सडक दिवशी घेऊन आणतो आठ दिवस येत नाही मग ती लागणार
तर पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो.
ये गिर है वो सादे में वो सादे में से
असंच करायले. देखो चुनू भाई, देखो बोल तुम गिरे का दावणी बाबू त्यांचेच घ्या, आमच्या नंतर घ्या.
हिची काय सांगली हो किंमत?
बोला ना.
काय सांगली बाबा हिची किंमत?
त्याचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार का? हिच्या खाली काय आहे आता?
वगार.
वगैरे दूध काय चालू आहे?
सहा लिटर.
सहा लिटर दूध चालू आहे मित्रांनो. वगैरे आहे हिच्या खाली.
हो.
तर हिची काय म्हणली किंमत?
याचे अडीच हजार, अडीच लाख.
अडीच लाख रुपये किंमत सांगायला. तर किती वितान आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. अं, आता गाभण आहे. किती महिन्याची गाभण आहे?
दहा दिवस राहिले.
दहा दिवस राहिले आहेत मित्रांनो, पाहू शकता.
हो.
हिची काय म्हणली किंमत?
त्याचे दोन चाळीस.
दोन लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. गाभण आहे ही पण.
हो.
तर अं, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो शेवटला नंबर विचारतो. हिची काय म्हणली किंमत? एक लाख चाळीस का? एक लाख चाळीस हजार किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता म्हशीची, एक नंबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा की तुमचा.
अठ्ठ्याण्णव तेवीस तेरा अठरा त्र्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव तेवीस तेरा अठरा त्र्याहत्तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. किंमत थोडी कमी रमी होईल ना भाऊ? भावामध्ये किंमत कमी रमी होईल ना? ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अं, व्यापाऱ्याच्या म्हशीच्या दावणीचे व्हिडिओ दाखवलेले आहेत मित्रांनो. संपूर्ण संपूर्ण किंमत विचारलेली आहे. आता फक्त तुम्हाला मी आता आपल्या शेतकऱ्याच्या पण म्हशी आलेल्या आहेत खूप मोठ्या प्रमाणात, त्या म्हशीची काय किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. हा हे व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, होईल तेवढं शेअर करा.